नमस्कार मित्रांनो, आपण धार्मिक विधी करत असतो, व्यक्तिगत उपासना करत असतो. ती करत असताना आपला त्या कर्मावर, त्या धार्मिक विधीवर जी निष्ठा प्रखर असेल तर ती निष्ठा आपल्याला त्या कर्मातून फल प्रदान करून देते. आपण व्यक्तिगत उपासना करत असू किंवा व्यवहार व्यवसायाबाबतीत कर्मावर असलेली आपली निष्ठा आणि धार्मिक विषयामध्ये आपण जी काय धर्म उपासना करत असेल त्या धर्म उपासनेवर आपली निष्ठा असेल तर आपल्याला त्यातून फलप्राप्ती ही निश्चित होते. तर ती कशी होते? तर आपण जेव्हा एखाद्या कर्मावर, धार्मिक विधीवर, त्या स्तोत्रावर, मंत्रावर आपली निष्ठा प्रखर असेल तर पंचतत्व आपल्याला सहाय्य करतं ती निष्ठा फलभूत करण्यासाठी. म्हणजे पंचतत्व त्या कर्मावर आपल्याला सहाय्य करतात त्यातून फळ निर्माण होण्यासाठी, आणि मग त्यातून आपल्याला फलप्राप्ती होते. म्हणजे पंचतत्व सहाय्य कधी करणार? जर आपली त्या कर्मावर, धार्मिक विधीवरती निष्ठा प्रखर असेल तर आपल्याला त्यातून फलप्राप्ती निश्चित होणार. ती कशामुळे होणार? निष्ठेने होणार. आपण धार्मिक विधी करत असतो, स्तोत्र म्हणत असतो, जे काही धार्मिक विधी करत असतो त्या स्तोत्रावर, मंत्रावर आपली निष्ठा प्रखर पाहिजे तरच फलप्राप्ती लवकर होणार आहे. निष्ठा नसेल तर मग फलप्राप्तीमध्ये कमतरता निर्माण होत असते. मग एखादा व्रत करत असू, जप करत असू, अनुष्ठान करत असू, धार्मिक विधी करत असू, जर आपली त्या कर्मावर निष्ठा असेल ना तर आपली त्या कर्माचे नियम आपण पालन करतो. नियमांचं पालन अवघड असतं, पण निष्ठा प्रखर असेल तर निष्ठेने यम नियमांचं पालन घडतं, इतकी प्रखर निष्ठा असते आणि मग त्यातून आपली आत्मोन्नती घडत असते. निष्ठा प्रखर असेल धार्मिक विधीवर तर माणूस कंटाळा करत नाही, आळस करत नाही. किती कठोर नियम असो त्या नियमांचं पालन घडतं, त्यामागे निष्ठा असते म्हणून ते पालन आपल्याकडून घडत असतं. मग ही निष्ठा आपल्या अंतरंगाला शुद्ध करते, अंतरंग निर्मळ होतं, शुद्ध होतं. ते कशामुळे होतं? तर निष्ठेमुळे होत असतं. आणि धार्मिक विधीमध्ये निष्ठेची निर्मिती होत असते. निष्ठेची उत्पत्ती कुठून होत असेल तर ती धर्मकर्मातून होत असते. देवधर्मावर निष्ठा प्रखर असेल तर फलप्राप्ती निश्चित आहे.
आणि त्याही पुढे निष्ठा एखाद्या कर्मावर, मग व्यवहार व्यवसाय असो, धार्मिक विधी असो, त्यावर निष्ठा असेल तर काय होतं, आपला आत्मविश्वास वाढतो, निष्ठेमुळे वाढत असतो. आणि व्यवहार व्यापाराची प्रगती कशी होते ती निष्ठेने होत असते. म्हणून कर्म करत असताना, धार्मिक विधी करत असताना त्या स्तोत्रावर, मंत्रावर आपली निष्ठा प्रखर पाहिजे. आपण जर व्यवहार व्यावसायिक असू तर व्यवसाय कर्मावर आपली निष्ठा प्रखर असेल तर व्यापार व्यवसायामध्ये उन्नती प्रगती आपली निश्चित होणार. त्याला कारणीभूत घटक म्हणजे आपली त्या कर्मावर असलेली निष्ठा. म्हणून निष्ठेने कर्म करत असताना व्यक्तीमध्ये गती असते, गतीने कर्म करतो का, निष्ठा असते म्हणून. अशा प्रकारे प्रत्येक कर्मामध्ये, व्यवहार व्यवसायामध्ये निष्ठेने काम केलं तर आपली प्रगती होत असते. आध्यात्मिक विषयामध्ये देवधर्मावर निष्ठा असेल तर फलप्राप्ती आपल्याला लवकर होत असते. इतकं निष्ठेला महत्व आहे. व्यक्तिगत उपासनामध्ये निजनिष्ठा ही प्रखर असते. याविषयी आपण बोललो. पुन्हा नवीन विषयासह भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.